The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडीत श्री स्वामी समर्थ पादुका आगमनाने भक्तिमय उत्साह, हजारो भाविकांनी घेतले दर्शन. पलूस तालुक्यातील माळवाडी येथे अक्कलकोटवरून आलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचे शुक्रवार रोजी भक्तिमय वातावरणात जंगी स्वागत करण्यात आले. माळवाडीच्या मुख्य चौकात श्री स्वामी समर्थ किराणा स्टोअर समोर तयार केलेल्या सुशोभित मंडपात पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आल्या. अक्कलकोट भक्त मंडळ माळवाडी यांच्या वतीने व शामराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. श्री स्वामी समर्थांच्या जयघोषात व नामस्मरणात असंख्य भाविकांनी उपस्थित राहून पादुकांचं दर्शन घेतलं. पादुकांची विधिवत पूजा व महाआरती करून धार्मिक विधी संपन्न झाले. सुशोभित फुलांनी सजवलेल्या मंडपात भाविकांची दिवसभर मोठी गर्दी पाहायला मिळाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटांगणात भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. 1,500हून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, अशी माहिती आयोजकांनी दिली. माळवाडी, भिलवडी आणि परिसरातील गावांमधून भक्त मोठ्या संख्येनं दर्शनासाठी दाखल झाले होते. पादुकांच्या आगमनाने संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते.
प्रतिवर्षाप्रमाणे मूळ अक्कलकोट ठिकाणाहून पालखी परिक्रमा पादुकाचं आगमन आपल्या गावामध्ये आज 6/12/25 रोजी झालेलं आहे. पालखी या ठिकाणी आल्यानंतर आरती झालेली आहे. आरतीचा मान सर्वसामान्य नागरिकालाच दिला जातो. या ठिकाणी सर्व समभाव या वृत्तीने हा कार्यक्रम राबवला जातो. हा कार्यक्रम राबवत असताना सर्व ग्रामस्थांचं अक्कलकोट स्वामी समर्थ भक्त मंडळाकडून ग्रामस्थांच्याकडून जे सहकार्य घेतले जातं, त्यांच्या सहकार्याने हा उपक्रम आम्ही राबवत असतो. सर्वसाधारण एक 1,500 ते 2,000 लोकांना महाप्रसाद या ठिकाणी केला जातो आणि सर्वजण अगदी सहकार्य ग्रामपंचायतचं आहे, सरपंच ग्रामपंचायत माळवाडी यांचंही आहे, ग्रामस्थांचंही आहे. यामुळं हा उपक्रम गेली 26 वर्ष आणि अखंडपणे चालू आहे आणि त्या ठिकाणी आम्ही देणगी देत असतो. या ठिकाणी हा महाप्रसाद घालत असताना अक्कलकोट अन्नदान मंडळाला पण या ठिकाणाहून एक 25,000ची देणगी हे मंडळ देत असतं.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची अक्कलकोटहून निघणारी पादुका परिक्रमा माळवाडीमध्ये जवळजवळ 26 वर्षापासून या ठिकाणी येते. मी माझं भाग्य समजतो की जाधव साहेबांनी या परिक्रमेकरता सुरुवात करताना त्यांनी सुरुवात माझ्या प्रसादापासून या ठिकाणी केली आणि ती कंटिन्युअस या ठिकाणी ठेवलेली आहे.
सर्वसामान्यांच्या पासून याच्यामध्ये यथाशक्ती ज्या ज्या व्यक्ती या ठिकाणी सहभागी होतात, कोणत्याही मार्गाने दान देऊ देत, आर्थिक देऊ देत, अन्नदानाच्या स्वरूपानं देऊ देत किंवा समाजाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जरी साध्या साध्या व्यक्ती ज्या असतात त्यांनी जरी या ठिकाणी मदत केली तर ती स्वीकारली जाते. आणि यामध्ये सर्व समभाव या वृत्तीनं जसं दत्त महाराजांचं जो भाग पुढं अक्कलकोट स्वामी स्वामी समर्थ महाराज या ठिकाणी समाज प्रबोधनाच्या माध्यमातून जे काम करतात, तेच या दत्त औदुंबरच्या दत्त चरणांच्या माध्यमातून पावन झालेल्या माळवाडी गावामध्ये ही परिक्रमा या ठिकाणी येते आणि त्याचाच या सर्व लोक सहभागी जे होतात त्यांना या दत्त महाराजांचा इनडायरेक्टली आशीर्वाद या ठिकाणी मिळतो. आणि त्यामुळं ही चालू असणारी सेवा जी आहे ही सेवा वृत्तीने केली जाणारी ही सर्व स्वामी समर्थ महाराजांची परिक्रमा या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं अशामध्ये सहभागी करून येणाऱ्यामध्ये जाधव साहेबांचा वाटा हा अतिशय मोलाचा आहे, कारण ते विटा या ठिकाणी जात होते सेवेला आणि आपल्याकडं आणण्याकरता त्यांनी इतकं कष्ट घेतले आणि आज 26 वर्षे या परिक्रमेला पूर्ण होतात. आणि ह्याच्यामुळे काय होतं तर समाजामध्ये एक परिवर्तन करण्याचा भाग म्हणून याच्याकडे बघितलं जातं. लहान मुलांवर आपण जे घरात संस्कार करतो ते अध्यात्माच्या दृष्टिकोनातून ते केले जाणारे संस्कार हे याच्यामध्ये या ठिकाणी उपयुक्त होतात आणि त्यामुळं ही सेवा अखंडपणे आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या पद्धतीने या ठिकाणी चालू राहावी हीच सदिच्छा मी स्वामी समर्थ चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.